मंडळी, गुढीपाडवा येतोय. गुढीपाडवा म्हटलं की साखरेचे हार, कडे आपल्या डोळ्यासमोर उभे राहतात आणि त्याच निमित्ताने अवघ्या पाच मिनिटात साखरेची माळ किंवा sakharechya gathi आपण आज बघूया. अगदी खुसखुशीत आणि भयंकर अशा पोर्स आलेल्या आहेत प्रत्येक गाठीला.
हाय, हॅलो, नमस्कार. मी आनंदी, Anandiabhijeet या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत.
तर सगळ्यात आधी एका पॅनमध्ये किंवा कढाईमध्ये एक कप साखर घ्यायची आहे. कपऐवजी तुम्ही घरातली कुठलीही एखादी वाटी घ्या. त्यामध्ये आपण अर्धा कप पाणी टाकायचं आहे. तुम्ही एक वाटी साखर त्याच वाटीने अर्धा क वाटी पाणी घ्यायचं आहे. यातली सर्व साखर व्यवस्थित विरघळवून घ्यायची आहे. आपल्याला सुरुवातीला पाक बनवून घ्यायचा आहे, त्यामुळे जोपर्यंत एक ते दोन तार तुटेल असा पाक बनवून होत नाही तोपर्यंत आपण हे मिश्रण हे सतत हलवत राहायचं आहे. इथे आपण पाक चेक करून बघूया. तर अशी तार तुटली हे पाहिजे असा पाक आपल्याला बनवून घ्यायचा आहे. तर पाक बनवून झाला की लगेच ताटामध्ये एक दोरा घ्यायचा, तो असाच ठेवायचा आहे. त्यानंतर पाकामध्ये अर्धा चमचा इनो घालून हे एक ते दोन मिनटं असंच मिक्स करत राहायचं आहे. जवळपास सुरुवातीचे एक ते दोन मिनटं आपल्या मिश्रणाला हा असाच फेस येईल, असेच बबल्स येतील, त्यामुळे घाबरून जाऊ नका. एक ते दोन मिनिटांनी आपण चेक करून बघूया की आपलं मिश्रण हे रेडी आहे की नाही. तर ह्या मिश्रणाची एक गोळी होईल असं आपल्याला मिश्रण हवं आहे, पण इथे ते बऱ्यापैकी स्टिकी आहे. गाठींसाठी मिश्रण हे रेडी आहे. हे कसं ओळखायचं, तर पाकाच्या ज्या कडा आहेत त्याची साखर बनायला सुरुवात होते. हे बघा, तुम्हाला बांध दिसत असेल तर इथपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आता गॅस बंद करून आणि पुढची प्रोसेस ही झटपट करायची आहे, नाहीतर पूर्ण मिश्रणाची घट्ट साखर बनते. तर आता ताटामध्ये घेतलेल्या दोऱ्यावरती हे ओतून घेऊया. ओतून घेतल्यानंतर गोलाकार ओतून घ्यायचं आहे आणि अवघ्या दहा मिनिटात ह्या गाठी आपोआप ताटाला सोडतात. तुम्ही हवं तर ताटाला हलकासा तेलाचा, तुपाचा हातही लावू शकता. तुमच्या गाठी जितक्या जाड असतील तितकं लवकर हे मिश्रण घट्ट होईल आणि तितक्या लवकरच ते ताटापासून वेगळं होईल. तर एकदम पांढरी शुभ्र अशी गाठी आपली इथे तयार आहे. आता जर तुम्हाला कलरफुल गाठी बनवायच्या असतील तर पाकामध्ये तुम्हाला हवा तो फूड कलर टाकून ते मिक्स करून घ्यायचे आणि बाकीच्या सर्व प्रोसेस सारख्याच करायच्या आहेत. आणि समजा की तुमचं मिश्रण हे बिघडलं आहे, तुमच्या गाठी तुटल्या आहेत, तर परत ते मिश्रण किंवा गाठी टाकून न देता पॅनमध्ये अर्धी वाटी पाणी टाकून त्यात बिघडलेलं जे मिश्रण आहे किंवा गाठी आहेत त्या टाकून त्याचा पाक बनवून घ्यायचा आणि परत अर्धा चमचा फ्रूट सॉल्ट म्हणजेच इनो टाकून परत तशाच गाठी बनवून घ्यायच्या आहेत. तुम्हाला बरोबर अंदाज येईल की कितपत मिश्रण हे शिजवायचं आहे आणि कधी गॅस बंद करून मिश्रण ओतून घ्यायचं आहे. तुम्ही यामध्ये तुम्हाला हवा तो कलर टाकू शकता किंवा दोन कढायांमध्ये किंवा दोन पॅनमध्ये वेगवेगळा मिश्रण बनवून त्यामध्ये व्हाईट किंवा अशा प्रकारचा कलर टाकून तुम्ही दोन्ही प्रकारच्या गाठी ह्या बनवू शकतात. फक्त तुम्हाला ही प्रोसेस अगदी झटपट करायची आहे.
कलरफुल मिश्रण देखील आपल्या इथे रेडी आहे आणि ते देखील आपण आता ताटामध्ये ओतून घेऊया. तर बरोबर एक साखरेपासून किंवा एक कप साखरेपासून दोन प्रकारच्या अशा गाठी तुमच्या बनतात. तर हे बघा, एकदम परफेक्ट कलरफुल आणि भरपूर पोर्स आलेली साखर गाठी इथे आपल्या रेडी आहेत. तर एक कप साखरेपासून दोन साखर गाठी नक्कीच तयार होतात. गुढीपाडवा झाल्यानंतर ह्या टाकून न देता तुम्ही याचा वापर नक्की करू शकता. लाडवामध्ये ह्याची पावडर बनवून तुम्ही टाकायची आहे. तर तुम्हाला तुमच्या गाठी ज्या आहे त्या ताटापासून निघत नसेल तर ताटाला आधी तेल लावून घ्यायचं आहे किंवा तेल लावायला तुम्ही विसरलात तर बरोबर दहा दहा ते बारा मिनटं किंवा पंधरा ते वीस मिनटं या अशाच ताटात ठेवून त्यानंतर हलक्या हाताने काढून घ्यायच्या आहेत, नाहीतर त्या तुटतात. आशा करते की तुम्हाला आपला हा आजचा व्हिडिओ आवडलेला असेल. तर मग येत्या गुढीपाडव्याला अशाच घरगुती गाठी तयार करून गुढीला सजवा.
तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.